आपण सारे कुठल्या तरी अज्ञाताचे प्रवासी आहोत. जन्माला आल्यापासून हा प्रवास सुरू होतो. तो कुठे संपणार आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच असते, पण त्याचे अंतर मात्र कोणालाही माहीत नसते. तरीही त्या प्रवासात सारेच उतरतात. नव्हे, अपघाताने उतरावेच लागते. या प्रवासात वेडीवाकडी वळणे लागतात, चढ उतार लागतात, कधी कधी दमछाकही होते. वाटेत एखादा लांबलचक अंधारा बोगदाही लागतो. तरीही पावले पुढे पडत असतातच. बोगदा संपला की अंधारही संपणार आहे आणि पुन्हा उजेडाची तिरीप पाहायला मिळणार आहे या आशेवर अंधार वाटेवर देखील पावले मागे हटत नाहीत. किंबहुना या प्रवासात मागे वळायची संधीच नसते. मागे पाहण्याची इच्छा झाली तरी म्हणून प्रत्येक पाऊल पुढेच टाकावे लागते. जन्म आणि मरण या दोन टोकांमधील सजीवांचा प्रवास हा त्यांच्यातील जीन्सच्या जडणघडणीचा प्रवास असतो. त्यालाच तर आपण जीवन म्हणतो. हे जीवन जगायचे कसे हे मात्र सर्वस्वी त्या त्या व्यक्तीच्या विचारसरणीवर अवलंबून असते. प्रत्येक माणसाचा पृथ्वीवरील प्रवास हा कधी ना कधीतरी संपणार असतोच. त्यानंतर एकच सत्य उरते, ते म्हणजे सजीवाचा मृत्यू.